श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र एकोणतीस या अध्यायात श्री गुरुनी सांगितले आहे पूर्वी कृतयुगामध्ये वामदेव नावाचा योगी होता तो शुद्ध बुद्धीचा राहत असे आपले घर पत्नी काम क्रोध या सर्वांचा त्याग, त्याग त्याने केला होता तो संतोषी वृत्तीचा निरपेक्ष मौनी होता तो जटाधारी वल्कले व्याघ्रावर धारण करून सर्वांगी भस्म लावित असे अनेक क्षेत्रांना भेट देत फिरत तो क्रौंच करण्यात आला अरण्यात आला तो संपूर्ण भाग निर्मनुष्य होता कारण तेथे एक ब्रह्मराक्षस राहत होता तो नरमांस अशा भयंकर अरण्यात वामदेव फिरत तो ब्रह्मराक्षस वामदेवाला करण्यासाठी धावून आला त्यावेळी त्या श्रेष्ठ मुनींचे भमता ब्रम्हराक्ष अंगास लागले आणि त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले त्याने सर्व पाप जळून गेले त्याला ज्ञान प्राप्त झाले व तो श्रेष्ठ मुनींच्या पाया पडला आणि म्हणाला आपण साक्षात ईश्वर आहात तरी आपण माझे रक्षण करावे आपल्या केवळ दर्शाने माझ्या पापराशी जळून गेला वामदेवाने त्याचे सर्व विचारपूस केली तर ब्राह्मण राक्षस त्यावेळी म्हणाला आपल्या दर्शाने मला माझ्या पूर्वजन्मीचे ज्ञान प्राप्त झाले आहे त्यातील दोषही मला दिसले पतिव्रता सुहासिनी विधवा रजस्वला अशा अनेक प्रकारच्या स्त्रियांशी उन्मतपणे वागून त्यांचा उपभोग घेतला आहे या प्रकारे मी मंदा दोहोळ साऱ्या देशभर लोकांना फार छळले आहे इतके क्रूर कर्म करून सुद्धा माझे मन संतुष्ट झाले नाही मी विषयासक्त होतो त्यामुळे मी रोगी झालो मला क्षयरोग झाला व त्यातच मला मरण आले मला यमदूतांनी नरकात घातले त्यानंतर त्याने आपल्या पुढील जन्मांची सविस्तर कथा वामदेवाला सांगितली वामदे विनंती केली की मला आता पुनर्जन्म नको तुमच्या कृपेने माझा उद्धार होईल तुमच्या नुसत्या स्पर्शाने मला ज्ञान प्राप्त झाले तुमचा महिमा अनुपम आहे तुम्ही साक्षात ईश्वरच आहात व आमचा उद्धार करण्यासाठी पृथ्वी आलेले आहात ब्रम्हराक्षस असे म्हणाला तेव्हा वामदेव त्याला म्हणाला हा महिमा माझ्या अंगाला लावलेला भस्माचा आहे माझे सर्व अंग भस्मांकित आहे ते तुझ्या अंगाला लागले त्यामुळे तुला जागृती आली म्हणूनच कर्पूर गौ शंकर सर्वांगी भस्म धारण करतात ज्या वास्तुचा साक्षात ईश्वरच असा बहुमान करतो त्याचा महिमा वर्णन करणे आम्हाला शक्य नाही एका कथनकात यमाच्या दूताने शिवदूत एका मृत्यात मला घेऊन जाऊ देईनात तेव्हा यम शिवदूतांना म्हणाला तुम्ही माझ्या सेवकांना का मारलेत त्या पापी माणसाला तुम्ही शिवलोकात का घेऊन जाता हा शिवपुरीत जाण्याचा योग्य नसताना त्याला विमानात बसून मूळपणे आपण कसे नेता यामाचे वचन ऐकून शिवदूतांनी स्पष्टीकरण केले त्या प्रेताच्या भाल प्रदेशी भस्म लावले होते त्याच्या छातीवर कपाळावर दंडावर मनगटावर भस्म लावले होते मग त्याला तुझे दूध स्पर्श कर कसे करतील शंकराची आम्हाला आज्ञा आहे की ज्या माणसाच्या शरीराला भस्म लावले असेल त्या मानवा मानवाचा जीव शाश्वत असा पहिल्याचा आणावा भस्म लावलेल्या मनुष्याला दोष स्पर्श करत नाही हे सर्व विस्तारपूर्वक सांगितले किंवा ब्रह्मराक्षसा संतोषाने त्याच्या चरण कमला केले विशेषतः गुरूंच्या हाताने दिलेले भस्म श्रेष्ठ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त